जलसंपदा विभागाच्या गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळातील भ्रष्टाचाराचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. संघटित भ्रष्टाचाराची प्रकरणे प्रलंबित ठेवून अधिकाऱ्यांनी कार्यकारी संचालकांचेच समर्थन केल्याचा आरोप केला जात आहे. या भ्रष्टाचारामुळे महामंडळाला कोट्यवधी रुपयांचा फटका बसला आहे. मुख्य अभियंता विजय सदाशिव घोगरे हे या गैरव्यवहाराला जबाबदार असल्याचा आरोप होत असून त्यांच्या कार्यकाळातील संपूर्ण चौकशी करण्याची मागणी होत आहे. यासाठी मुंबईतील आझाद मैदानावर रौफ एन पटेल यांनी बेमुदत उपोषण सुरू केले आहे. प्रमुख आरोपात अंबरवाडीकर प्रकरणात जुन्या निविदेला अंतिम स्वरूप न देता नव्या दोन निविदा काढण्यात आल्या. उच्च न्यायालयाचे निर्बंध असतानाही निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. ब्रह्मगव्हाण उसियो भाग एक टप्पा दोन अंतर्गत कलम अडतीस नुसार अडीच कोटी रुपये देण्यात आले. कंत्राटदारांनी संथगतीने काम केले तरी त्यांच्यावर दंडात्मक कारवाई न करता उलट सहकार्य करण्यात आले. एकोणीसशे साठ पासून ताब्यात असलेली तीन पूर्णांक बावीस एकर जमीन जिल्हाधिकाऱ्यांना गायरान म्हणून देण्यात आली. नंतर त्या जिल्हाधिकाऱ्यांसोबत सार्वजनिक कार्यक्रमात सत्कार कसा स्वीकारला असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. शासकीय निवासस्थानासाठी कोट्यवधींचा अपव्यय करण्यात आला. मोबाईल सोल्युशनचे काम विशिष्ट ठेकेदारांना देण्यात आले. या सर्व आरोपांमुळे महामंडळातील भ्रष्टाचारावर प्रकाश पडला असून शासनाच्या तिजोरीला मोठा भुर्दंड बसला आहे. उच्च न्यायालयाच्या निर्बंधांचा भंग करून नियोजन केल्याचा गंभीर आरोप केला जात आहे. संबंधित अधिकाऱ्यांची सखोल चौकशी होऊन कठोर कारवाई करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे.
मी गेल्या तीन वर्षापासून गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाच्या भ्रष्टाचाराविरुद्ध अखंडितपणे मुख्य सचिव, मुख्यमंत्री यांच्यापासून तर या जलसंपदा विभागाचे भ्रष्ट प्रवृत्तीचे आणि भ्रष्टाचाराचे पाठीराखण करणारे दीपक कपूर यांच्या विरोधात गेल्या तीन वर्षापासून विविध स्वरूपाचे आंदोलने करून न्याय मागण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु या महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे हेतू पुरस्कर या तक्रारीकडे दुर्लक्ष करत आहे. वारंवार पाठपुरावा करून देखील आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बाहेर बोलताना असं दाखवतात की मा आमच्या काळात भ्रष्टाचार नाही. मी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जाहीर आवाहन करतो की त्यांनी माझ्या तक्रारीच्या संदर्भात प्रत्यक्ष जागेवर येऊन चौकशी करावी. मी सक्षमपणे पुरावे देण्यास त्यांना तयार आहे. आमच्या या प्रकरणात सन दोन हजार एकोणीस ते एकवीसच्या दरम्यान भर लॉकडाऊनच्या काळात भर उन्हाळ्यात एकवीस मार्च रोजी या विभागाने कागदोपत्री आणि अस्तित्वात नसलेल्या ठिकाणी वृक्षारोपण करून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केला. याबाबत चौकशी समिती गठीत झाली. चौकशी अहवाल आला. या महामंडळातील भ्रष्ट अधिकारी संतोष तिरमनवार आणि मुख्य अभियंता विजय सदाशिव घोगरे यांनी धातुर मातुर अहवाल गुंडाळून आपला कोणताही स्वयंस्पष्ट अभिप्राय न देता शासनाकडे गेल्या तीन वर्षापासून अहवाल प्रलंबित आहे. याविषयी मी माननीय उच्च न्यायालयाच्या खंडपीठ औरंगाबादमध्ये फौजदारी याचिका दाखल करून तेथेही न्याय मागण्याचा प्रयत्न केला. न्यायालयाने यांना सहा महिन्याच्या आत विभागीय चौकशी करून दोषीवर कारवाई करावी असा आदेश देऊन माझा निकाल माझी याचिका निकाली काढलेली आहे.